नमस्कार, मी सुनीता पाटील, Sunita's Vlogs and Stories मध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते. मी खंडूला आता घेऊन आलेली आहे दोन्ही दादांच्या मदतीने. खंडू आज थोडा शांत आहे. सकाळी व्यवस्थित तो ट्रॅव्हल करत होता. त्याला खायला दिलं, त्याने खाल्लं, पण आता थोडासा असा मरगळल्यासारखा झाला आहे. आता त्याला चिकन सूप दिलेलं आहे आणि आता आम्ही घेऊन आलो त्याला. आणि खूप गर्दी आहे इकडे, बघताय तुम्ही सगळे. आणि हे एक छोटं कॅट आहे, ह्या कॅटला कोणीतरी मारलं. बघा ना किती मासूम आहे. ए माऊ, कालू, तू कालू आहे? हो नाही, तू शाना बाबू आहे ना. असे लोक नालायक असतात, काय करायचं लोकांचं, नाही तर काय,
जानवरला मारताय असं खायला नाही देत ना तो असं मारायचं पण नाही. मला तर एकच नाही.
अधिकारच नाही आहे त्यांना कोणी मारायला द्यायला. तुमचंच जीवन आहे, त्यांचं जीवन नाही आहे का?
आम्ही लहानपासून असं मोठं करायचं त्यांना, त्याला मारताय.
ओले बाबू, काय नाही होणार हा तुला. आता डॉक्टरकडे आणलंय ना, आणलो ना मम्मीने डॉक्टरकडे. हो, आता तू बरा होणार. हो शाना बाबू.
हे बघा, हे हे 3-2 दिवस
शांत बसतो का जरा? आता सलाईन लावली आहे ना, गप्प बस ना.
नव्हता, अजिबात नव्हता.
हां, नाही काढायचं ते, अजिबात नाही काढायचं, शांत बस.
नाही, असं नव्हता तो. हाय असं पिल्लीला जास्ती खाल्लं बिल्लं तो असं मोठं दिसतो, तरी असं नव्हतं.
खंडूला सलाईन लावलेली आहे आणि खंडूला सलाईन नको आहे म्हणून तो सारखा मास्क काढतोय.
आणि म्हणजे
फटके देईल तुला आता, गप्प. खंडूला आता ड्रिपर लावलेला आहे, त्याचबरोबर त्याच्या जखमेवरती आता बिटाडिन लावून म्हणजे ते परत क्लीन करून घेतलं आहे. आणि आता खंडू आतमध्ये आहे, कारण 10-15 मिनटं लागणार आहेत त्याला अजून. होप सो खंडू लवकरात लवकर बरा हो. त्याला आता टॅबलेट्स वगैरे पण द्यायला सुरुवात करणार आहे. सो आता माझी ड्युटी अजून वाढलेली आहे, म्हणजे फक्त माझीच नाही, तिथेसुद्धा त्याचं काळजी घेणारी सगळेजण आहेत. पण माझ्याकडे कसं रोज चिकन स्टॉक असतो, त्याच्यामुळे त्याला मी सूप आणून देऊ शकते. सो उद्या मी त्याला सूप आणून देईन, कारण खाण्यापेक्षा त्याला आता पिण्याची जास्त गरज आहे आणि तो पाणी जास्त पितो, त्याच्यामुळे तो चिकन स्टॉक पण व्यवस्थितरित्या पिऊ शकतो. सो आता 10-15 मिनटानंतर ना आम्ही निघू इथून. आमच्या खंडूसाठी प्लीज प्रार्थना करा. स्वतःची, स्वतःच्या कुटुंबाची आणि इतरांची काळजी घ्या. आईवडिलांची सेवा करा, दीनदुबळ्यांना मदत करा, मुक्या प्राण्यांवर प्रेम करा, त्यांना खाऊ पिऊ घाला. जमत नसेल तर निदान मारू तरी नका. जय हिंद, जय भारत.